नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपली आगळी वेगळी भाजी म्हणजे काळ्या वाटाण्याची भाजी. आता थंडी सुटलेली आहे आणि आता अशी काळ्या वाटाण्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी हे तर कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडणार. आता ही भाजी कशी बनवायची आता आपण त्या भाजीला सुरुवात करणार आहोत. चला, हे मी रात्री वाटाणे भिजवून घेतले होते. थंडीमुळे वाटाणे भिजत नाही, त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे की गरम पाणी करायचं आहे, त्यात ते वाटाणे भिजू घालायचे आहे, म्हणजे छान असा आपला वाटाणा भिजला जातो. बघा आता वाटाणा छान भिजला आहे आणि मी आता ते चांगला धुवून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये टाकलेला आहे. इकडे 2 कांदे भाजायला लावलेले आहे, तुम्हाला दिसतच आहे. आता कुकरमध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं जाड मिठाचा वापर केलेला आहे. आपले कांदे त्या गॅसवर ठेवून घेतलेले आहे आणि आता कुकरच्या 2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. बघा आता इकडं कांदे भाजायला लावलेले आहे, तुम्हाला सांगितलंच अगोदरच. आणि आपलं ते हे वाटाणे हे कुकरला आपण लावलेले आहेत. मागं पुढं आपला व्हिडिओ झाला आहे वाटतं. बघा आता आपलं आता वाटाणा लावून झालेला आहे आणि आपण कुकरच्या शिट्ट्या 2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता आपले कांदे भाजलेले आहे आणि कुकरही च्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. आता तुम्ही बघा वाटणात काय काय घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 ते 5 मिरच्या, हिरव्या मिरच्या, खोबरं, हा वेगळा म्हणजे मी पुदिना घातलेला आहे 4 ते 5 पानं, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. आता काय करायचं आहे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी तव्यावर मसाला भाजून घेणार आहे. आणि अशा वाटाण्याची भाजी तुम्ही करा आणि थंडीत अशा काळ्या वाटाण्याची भाजी म्हणलं का सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि थंडीत अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे आणि बाजरीची भाकरसुद्धा खाल्ली गेली पाहिजे. त्यामुळे मी दोन्ही पण बनवलेलं आहे. काळ्या भाजीसोबत भाकरीची चव वेगळीच लागते. आता आपल्या तवा चांगला धुवून घेतला आहे आणि आता पाणी ते झालं का आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी बघणार कुकरची वाफ काढून घेणार आहे आणि आपलं लगेच मसाल्याला भाजायला सुरुवात करणार आहे. आपली आगळी वेगळी रेसिपी आहे आणि असं वाटाण्याचं तुम्ही कालवण म्हणा, भाजी म्हणा, काही म्हणा, आमच्या नगरकडं याला काळ्या वाटाण्याची भाजी म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात केलेली आहे. आता आपली एक स्टेप पूर्ण झाली आहे. आता सेकंड स्टेप आपली ती म्हणजे मसाला भाजून घ्यायची. तवा चांगला गरम झाला की आपण त्यावरनं तेल घालून घेणार आहोत. आता आपला तवा चांगलाच गरम झालेला आहे. बघा सगळं पाणी ते झालेलं आहे. आता तेल घालायला काही हरकत नाही. आता एक वगळी मी तेल घालून घेणार आहे आणि मग मसाला भाजायचा आहे. मसाला भाजताना काय करायचं तुम्हाला तर प्रत्येक वेळेस सांगते मी. खोबरं आपलं चांगलं लालसर भाजून द्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात अगोदर काढायचं. आणि मी काही दुसऱ्या काही भांड्याचा वापर केला नाही बघा आता. आणि एकच कढीपत्त्याचं पान मी त्यामध्ये घालणार आहे वाटणात. आता लसूण, पुदिना, कोथिंबीरीचे देठं आणि खोबरं भाजलं की आपण हे अगोदर काढून घेणार आहोत. त्यानंतर मिरच्या आणि कांदा. आणि यात खास सिक्रेट म्हणजे आपल्याला आणखीन एक की आपल्याला वाटाणे त्यात घालायचे आहे बरं का. वाटाणे जर घातले नाही आमटीला इतकी सुपर टेस्ट येते की बस. तुम्ही करून बघा असा तुमचा वाटाणा कसा होतो हे मला नक्की कळवा. चला आता आपलं ते वाटण मी थंड व्हायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपलं मिरच्या भाजायला सुरुवात केलेली आहे. आणि कांदे लगेच त्यावर न घालून घ्यायचे आहे. त्याने काय होतं, मिरच्या आपल्या अंगावर उडत नाही, याची मग काळजी घ्यायची. बघा आता आता गॅस कमी आहे आणि कांदा काळा होईपर्यंत मी भाजून दिलेला आहे. तुम्ही बघा म्हणजे भाजीचा कलरही छान असा काळा येतो नाही का. आपला काळा रस्सा जरी म्हटलं तरी चालन, कुणी वाटण्याची आमटी म्हणता आमटी म्हणा, तुम्हाला जे नाव योग्य वाटत असेल ते द्या, पण माझं वाटाण्याचंच काळा रस्सा. आणि थंडीतली आगळी वेगळी रेसिपी आहे बरं काही. आता थंडी खूप काही सुटलेली आहे आणि असं काही वेगळं जेवण म्हणा बनवलं की छान वाटतं जरा अधूनमधून. बघा आता आपलं वाटाणा चांगला छान शिजलेला आहे. आता आपल्याला एक चमचा वाटाणे टाकून घ्यायचे आहे तव्यावर आणि ते भाजीत दळून घ्यायचे आहे. तर भाजीत असा जर वाटाणा तुम्ही जर टाकला ना भाजून तव्यावर तर तुमचा वाटाणाही माझ्यासारखाच होईल, मला खात्री आहे. आणि आता गॅस मी बंद करून टाकणार आहे, तोपर्यंत ते वाटण वाटून घेणार आहे. आणि वाटाणाही छान शिजलेला आहे की नाही तुम्हाला ते पण दाखवणारच आहे. सगळे म्हणजे वाटाणा आपला छान शिजलेला आहे, 2 शिट्टे खूप होतात आपल्याला. आता आपल्या मिक्सरच्या भांड्यात सगळं काही टाकून घ्यायचं आहे. बघा आता वाटण थंड झालं तोपर्यंत गॅसवर पातेलं तापायला ठेवून घेऊ आणि मग मिक्सरचं भांडं मसाला काढून घेतलेला आहे. आता पातेल्यात आपल्याला भाजी करायची आहे, कढईत काही करायची नाही. आणि शक्यतो अशी भाजी करताना पातेलंच वापरायचं, कढई वापरायची नाही. बघा आता आपलं पातेलं जेव्हा गरम झालं की लगेच आपल्याला काय करायचं आहे, मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता कोणते कोणते मसाले लागते मी तुम्हाला सांगणार आहे. मी काहीच टाकलं नाही, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाल्याचा वापर करणार आहे आणि दुसरं काही टाकणार नाही. जेवढं काही आवश्यक होतं तेवढं आपण सर्व आपल्या वाटणातच घातलेलं आहे. इतकी सुपर भाजीचा वास येतो की बस, आता तुम्हाला कळणच. मी कायम करत असते आणि पण तुम्हाला न दाखवला. आता आपला हा व्हिडिओ पहिलाच आहे, काळ्या चिकनचा टाकलेला आहे, काळ्या रश्श्याचा, पण काळ्या भाजीची रेसिपी पहिलीच रेसिपी आहे वाटतं मला. चला आता काय काय टाकायचं आहे तुम्हाला. 2 वागळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पोहे खायचे 2 चमचे आणि 1 चमचा हा गरम मसाला घेतलेला आहे. आता अगोदर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, आपले मसाले जळले नाही पाहिजे म्हणून, आणि त्यातच थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता यात काय करायचं आहे, तरी यावी म्हणून आपल्याला थोडीशी कोथिंबीर वापरायची बरं का. आता आपलं हे रेडी झालेलं आहे. आणि ही धना पावडर, कारण मी धने काही वापरले नाही. जर तुम्हाला मसाल्यात धने घालायचे असेल तर तुम्ही तसे वापरा, आणि नसेल तर अशी धना पावडर टाकूनही ते करा. आता मी त्यात धने नाही घातले, त्यामुळे थोडीशी धना पावडर जास्त वापरलेली आहे. त्यात धने वापरले तर थोडीशी टाकायची किंवा नाही टाकले तरी चालेल. दोन्ही पद्धतीनं तुम्ही करून बघा. चला आता आपला चांगला मसाला कडकडलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वाटाणे नाही टाकायचे, वाटाण्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि वाटाणे त्यात फ्राय करून घ्यायचे. मग बघा आणखीनच वेगळी टेस्ट येते भाजीला. या भाजीत किती वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला सांगितलेलं आहे पहा. वाटाणा गरम पाण्यात भिजू घालायचा. सेकंड काय सांगितलं तुम्हाला, कांदे चांगले काळे होईपर्यंत भाजले तर भाजीचा रस्सा काळा होतो. थर्ड स्टेपला आपण काय सांगितलं तुम्हाला, तर मी या भाजीत पुदिना घातला आणि मसाल्यात वाटाणे शिजलेले वाटाणे दळायचे आहेत हे सांगितले फोर्थ टाईप. आणि आता पाचव्यांदा सांगत आहे का सगळा वाटाणा आहे ना ह्या मसाल्यात फ्राय करून घ्यायचा. 5 स्टेप्स मी तुम्हाला सांगितले आहे वेगवेगळ्या. असा वाटाणा चांगला फ्राय केला का आणखीनच वेगळी न्यारी चव येते. आणि त्यात मग हा काळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा आता आपला वाटाणा परतल्यानंतर एक काळा मसाला किती म्हणजे किती छान कलर आलेला आहे ना भाजीला, असा काळा मस्त, वाव किती छान तरी सुटलेली आहे बघा, अप्रतिम. इतकी भन्नाट आपल्या वाटाण्याची भाजी होणार आहे की नाही, तुमच्या पातेल्यात बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असं. इतकी तरी आणि इतकं मस्त आणि इतका खमंग दरवळलेला आहे की बस. आता जेवणाची फक्त आतुरतेने मीही वाट बघत आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अशा जेवणाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. आता बघा त्यावरनं मी झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे आणखीनच एक वाफ म्हणजे आणखीनच सुंदर आपला वाटाणा होणार आहे. ह्या भाजीत मटणसुद्धा फिकं पडेल इतकं सुपर आपल्या वाटाण्याची भाजी आहे. चिकन मटण सगळं फेल होईल इतकं सुपर. सगळं काही ह्या भाजीत तुम्हाला दिसलेलंच आहे आणि कुठलीही कमी नाही आपल्या भाजीत, नाही का. आणि भाजीत टाकताना गरमच पाणी वापरायचं बरं का. आता आपल्याला वाटाण्याचं सूप जे काढलं होतं ते साईडला मी ग्लासात ओतून घेतलं होतं, तेच गरम पाणी मी त्यामध्ये घालून घेणार आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे, हलक्या हाताने हलवून घ्या एकदा आणि बघा तरी किती आलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या भाजीला तरी येत असन तेव्हा काय करायचं आहे, गॅस हा मिडियम कधीच ठेवायचा नाही, गॅस हा फुलच असावा, तेव्हा भाजीची तरी आणि टेस्ट दोन्ही मॅच होते आणि भाजी एकदम उत्तम प्रकारे होते बरं का. तुम्ही माझ्या बोलण्याकडं बारकाईने लक्ष देत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, तेव्हा तुम्हाला माझ्यासारख्या भाज्या नक्की करता येईल याची मला खात्री आहे. चला आता आपली भाजी तयार झालेली आहे. वरनं मी कोथिंबीर घालून घेणार आहे. वाटलंच तर झाकण परत ठेवलं तर आणखीनच चांगलं. थोडंसंच मीठ वापरलेलं आहे मी, कारण की अगोदर आपण मीठ घातलेलं होतं, तुम्हाला तर माहीतच आहे. आता आपण परत वाफेची ताटली ठेवणार आहे, म्हणजे आपली भाजी उतू पण नाही जाणार. वाव, किती छान तरी आलेली आहे. चिकनपेक्षाही सुपर भाजी झालेली आहे आपली. बघा, असे काळ्या रशाची वाटाण्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा आपली तरी किती छान आली आहे आणि सगळ्या साईडनं उकळी फुटलेली आहे आपल्या भाजीला, तरी आपली काही कमी झालेली नाही. मी एक उकळी येईपर्यंत गॅस हा फुलच ठेवते आणि चांगली उकळी आली की खळखळून उकळी घेतली की मग गॅस कमी करायचा आणि परत झाकण ठेवायचं, म्हणजे तरीचं आणि भाजीचं प्रमाण एकदम उत्तम प्रकारे होते आणि स्वादिष्ट आपली भाजी व्हायला मदत होते. आता बघा, आता कशी उकळी यायला सुरुवात झाली. अशी उकळी घ्यायची, त्यानंतर झाकण ठेवायचं. आता मी काय केलेलं आहे, भाकरी करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दिसतच आहे, तवा आणि परत ठेवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून मी छोट्या गॅसवर भाजी घेणार आहे आणि मोठ्या गॅसवर भाकरी करायला सुरुवात करणार आहे. तरी पण 1 मिनिटासाठी मी ह्याच गॅसवर ठेवणार आहे, त्यानंतर तुम्हाला दाखवूनच त्या गॅसवर घेणार आहे. बघा आता आपली भाजी झाकण ठेवून कशी होती आणि तरी किती भारी येते बघा. आता आपल्याला भाकरी करायची आहे, त्यासाठी मी तुम्हाला भाकर कशी करायची ते पण दाखवणार आहे. आणि मसाला भाजलेलाच तवा घेतलेला आहे. तिकडं भाजी चालू आहे, इकडं भाकरी चालू आहे आणि लगेचच 5 मिनटात आपलं ताटही तयार होणार आहे. आता काही भाकरी छान मळून घ्यायची बरं का. भाकर तुम्हाला फुगवीशी वाटत असेल तर मेहनत घ्यावंच लागेल. भाकर जर छान मळली ना तर भाकर अति उत्तम प्रकारे होते बरं का, कुठं चिरत नाही आणि काहीच नाही, एकदम बेस्ट. आणि थंडीत बाजरीची भाकर आणि असं भाजी कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडते रेसिपी आहे आजची. बघा आता भाकर किती छान झालेली आहे आपली. बघा मी स्वयंपाक करताना कशी दिसते तुम्हाला. मला भरपूर जणांची कमेंट होती की तुम्ही ताई दाखवत जा, आता इथून पुढे मी नक्कीच व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करेन. आपली भन्नाट तरी सुटलेली काळ्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे आणि वरनं कोथिंबीरची साथ म्हणलं की लाजवाब. आता बघा ताट, आता आपला काळा वाटाणा तयार झालेला आहे. लोणचं, कांदा, लिंबू, कोथिंबीरीच्या वड्या याची पण रेसिपी तुम्हाला येणारच आहे.
आणि असा पापड कसा रोल करायचा ते पण सर्व काही आगळं वेगळं आपलं ताट तयार झालेलं आहे. आणि किती छान, वाव. जशी मला घाई झाली आहे जेवणाची तशीच तुम्हाला पण झाली असेल. किती मस्त ना, बघा, छान, सुपर, एकच नंबर. धन्यवाद.